आणि मला घेतलंय कशासाठी? प्रेक्षकांना रडवण्यासाठी, महिला प्रेक्षकांना.
हं, हं.
तर माझं ते कामच आहे, मी करायलाच हवं. मग मी एकदम म्हणजे त्याच्यात कमी नाही पडले पाहिजे.
की आपली एक लिस्ट असते की आयुष्यात एकदा तरी आपल्याला ह्या माणसाबरोबर, ह्या आर्टिस्टबरोबर, काय कमालीचे आर्टिस्ट आहेत, ह्यांच्याबरोबर छोटंसं का होईना पण असं बाजूबाजूला स्क्रीनवर असलं तरी बास बास आहे.
तरी बास आहे. हं.
पण शिवालीला माहिती होतं की 90% या सिनेमात मी अशी दिसणार आहे, माझा मेकअप accid attack झाल्यामुळे असा असणार आहे. त्यामुळे त्या मुलीचं मला कौतुक वाटतं की मी स्क्रीनवर सुंदर दिसणार नाही आहे, माझा मेकअप असा असणार. हे असतानाही तिने तो रोल स्वीकारला एक चॅलेंज म्हणून.
भारतातला पहिला accid attack म्हणजे जेव्हा accid attack ही संकल्पना सुद्धा माहिती नव्हती लोकांना की ह्याने असं होतं ह्या गोष्टीने.
हं. माहिती नाही.
मी आता एका इव्हेंटमध्ये पुन्हा आमच्या एज ग्रुपच्या बऱ्याच नायिका आम्ही डान्स करतोय आत्ता लवकरच.
हं. मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. खरं तर चित्रपट हे माध्यम किती ताकदीचं आहे, म्हणजे समाज प्रबोधन असेल किंवा सामाजिक जे खरं वास्तव आहे ते चित्रपटांमधनं आपण बघत असतो आणि यात तुमच्या आमच्यासारख्या व्यक्तींचा संघर्ष देखील आपण या चित्रपटाच्या माध्यमातून बघत असतो. पण मंगला या चित्रपटामध्ये जो संघर्ष आहे तो खरंच खूप वेगळा आहे. त्यांचा संघर्ष चित्रपट रूपामध्ये तो कशा पद्धतीनं समोर येईल हे बघणं महत्त्वाचं ठरेल. पण या मंगला चित्रपटाच्या निमित्तानं या टीम सोबत आपण आज गप्पा मारणार आहोत आणि त्यासाठी आपल्यासोबत आहे alka kubalजी, शिवाली आणि या चित्रपटाच्या दिग्दर्शिका.
नमस्कार.
खूप खूप स्वागत आहे तुमचं Sakal प्रीमियरमध्ये.
Thank you.
आणि मला असं वाटतं मंगलाविषयी बोललं जातंय कारण महत्त्वाचा विषय आहे. मग तुम्हाला काय प्रतिक्रिया मिळाल्या? ट्रेलर बघितली, झलक बघितली त्यामध्ये?
कालच मी पुण्यात एका लग्नात होते आणि मला इमिजिएट बऱ्याच जणांच्या बरोबर मंगलाचा ट्रेलर खूप आवडला, खूप आवडला.
हां.
मी करा तोपर्यंत पाहिला नव्हता, असा पाहिला होता, शेअर केला होता अपर्णाने, पण मला बरं वाटलं की पोहोचतोय ट्रेलर आणि काल एवढे लाईक्स मिळाले आहेत, खूपच छान रिस्पॉन्स मिळतोय.
अगदी. वा.
एकतर मुळात छानच झालाय, फिल्मही छान झाली. बघूया आता काय परवाले की आत्मे.
नक्कीच, नक्कीच.
<laughs>
शिवाली, तुझ्यासाठी खूपच महत्त्वाचा चित्रपट आहे, कारण अशा पद्धतीची भूमिका तू केलेली नाहीयेस. म्हणजे तू हळूहळू आता सिनेसृष्टीत येत आली आहेस आणि विविध भूमिका करतेस, पण मला वाटतं ही सगळ्यात आव्हानात्मक राहिली असेल तुझ्यासाठी.
हो, म्हणजे असं म्हणायला गेलं तर खूप टास्क होते या सिनेमात काम करण्यासाठीचे.
हो, हो.
पहिलं तर मेकअप होता आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट <chuckles> गाणं.
हं.
<chuckles> म्हणजे हा संगीतावर अर्धा डिपेंड सिनेमा आहे, कारण खूप गाणी आहेत आणि आपल्या ज्या मंगला मॅम आहेत, ओरिजिनल मंगला ज्या आहेत, त्या शास्त्रीय संगीत विशारद आहेत, त्या प्राध्यापिका राहिलेल्या आहेत संगीताच्या.
हं, हं. अगदी. हं.
सो ते जास्त चॅलेंजिंग होतं. आणि जसं तू म्हणालीस की मी ऑलरेडी आधीच सिनेमे केले आहेत किंवा हळूहळू येते सिनेमासृष्टीमध्ये, तर असं आधी ॲज अ लीड एवढा मोठा सिनेमा मला अपर्णा मॅमने दिला.
हो. हं.
ऑफकोर्स त्याच्यासाठी त्यांचे खूप खूप धन्यवाद, मनापासून आभार. आणि हा विश्वास माझ्यासाठी त्यांनी दाखवला की शिवालीला हे जमू शकतं. तर माझं असं झालं की आपण अर्धं काम इथे जिंकलेलं आहे, की आपल्या डिरेक्टरला असं वाटतं की आपल्याला येतं.
हं. हं. अगदी.
सो त्यातून एक कॉन्फिडन्स मिळाला आणि मी माझे 2000-3000% देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता let's hope की हा लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचावा.
अगदी.
कारण जसं आत्ता लोकं म्हणतायत की आम्हाला काहीतरी वेगळं बघायचं आहे, अरे ते साऊथवाले काय सिनेमे करतात, आपल्या मराठीत झाले पाहिजेत. तर मला असं वाटतं की सिनेमॅटोग्राफी असो, सीनची बांधणी असो, पिक्चरचं दिसणं असो, त्याचं टेक्स्चर असो, हे कदाचित आत्ता जो आपला प्रेक्षक आहे, सुजाण प्रेक्षक आहे, त्याला आवडणारं बनवलेलं आहे, शिकण्यासाठी बनवलेलं आहे.
हं. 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 बरं.
जे आत्ता ह्या सृष्टीसंदर्भात काम करतायत मुलं हल्लीची, त्यांना काहीतरी शिकायला वेगळं मिळेल. आणि आमचे DOP आहेत अरुणजी, त्यांनी तर म्हणजे सुंदर फ्रेम्स डेकोरेट केल्या आहेत असं म्हणायला हरकत नाही.
हं.
आणि मला डबिंगला मी बघितलं तर खूपच सुंदर दिसतंय. तर माझं असं म्हणणं आहे की ज्या अपेक्षा आहेत की सुंदर सिनेमा बघायला मिळणं मराठीत, तर तो हा असेल कदाचित.
हं. हं.
आणि ऑफकोर्स अलका मॅम आणि शशांक सर आहेत, तर कुठेच अभिनय किंवा त्या ग्रेटनेसचं काम हे कुठेच कमी नाही आहे असं मला वाटतं.
हां.
ह्या दोन व्यक्तींनी तर भरभरूनच दिलं आहे सिनेमात. तर ऑफकोर्स त्यांच्यावर जी प्रेम करतात लोकं, अलकाताईंवर गेले 40 वर्ष जी लोकं प्रेम करतात ती ते प्रेमासाठी नक्कीच बघायला येणार आहेत.
हं.
आणि मला खात्री आहे की अलका मॅमना ज्या प्रेक्षकांनी बघितलंय त्याच्यापेक्षा वेगळं ह्या सिनेमात ते त्यांना बघणार आहेत, हे डेफिनेटली मी सांगू शकते.
हं. नक्कीच. मग तुमच्याकडनं जाणून घेईल की कारण या सगळ्या ह्याच्यात विविध जॉनर आहे, कंटेंट आहे आणि जसं मी सुरुवातीला म्हटलं की मनोरंजनाचं माध्यम म्हणून ज्या ठिकाणी बघितलं जातं त्याच्यात समाज प्रबोधन आहेत आणि तुम्ही जो विषय घेऊन येताय, रिस्क वाटत होती सुरुवातीला की आपण काय घेऊन येतोय या चित्रपटा विषयाचा?
हो, भरपूर रिस्क वाटली. कारण एक सिनेमा हिंदीत ऑलरेडी झालेला आहे, सेम सब्जेक्टवर.
हं. बरोबर.
तर भीती थोडी होती, पण कॉन्फिडन्स पण होता, की अजूनपर्यंत मराठीत असा चित्रपट या सब्जेक्टवर तरी नाही आला आहे.
हं.
तर आपण ट्राय करू शकतो. दुसरं काय, क्लासिकल म्युझिक बेस्ड मूवी आहे.
हं.
ह्याच्यात क्लासिकल म्युझिकचा वापर झाला आहे, कारण मंगला कपूर स्वतःच क्लासिकल सिंगर आहे.
अगदी.
तर आपला जो महाराष्ट्रीयन श्रोता आहे या आपले जे दर्शक आहे त्यांना क्लासिकलची चांगली समज आहे.
अगदी.
तर त्यामुळे मला थोडा कॉन्फिडन्स पण आहे की <chuckles> मूव्ही नक्की लोकांना आवडेल.
नक्कीच. आणि शिवालीला या चित्रपटात ती मुख्य भूमिका साकारण्यासाठी असेल, तो काय विचार होता? कारण प्रेक्षकांनी तिला हास्यजत्रेच्या माध्यमातून विविध भूमिका त्या मंचावर बघताना बघितलेलं आहे.
हो.
कारण तो विनोदी बाज असेल, याच्यासाठी तिची निवड करताना.
हो. Maharashtrachi hasyajatra हाच प्रमुख कारण आहे. कारण आपण शिवालीला त्याच्यात आपण प्रत्येक एज ग्रुपमध्ये बघितलं आहे.
अगदी.
तुम्ही लहान शिवाली पण बघितली शाळेत जाताना, तुम्ही मोठी शिवाली पण बघितली आहे आणि कुठल्या कुठल्या एपिसोडमध्ये तिने असं म्हणजे प्रौढ महिलाचं पण रोल केलेला आहे आणि आम्हाला एक्झॅक्टली तेच हवं होतं.
हं. अगदी. हो.
<chuckles> माझे कॅरेक्टर 4 डिफरंट एज ग्रुप्स आहे आणि मला अशी ॲक्ट्रेस हवी होती जी प्रत्येक एज ग्रुपला तीच सेम ॲक्ट्रेस आणि मला असं वाटतं शिवाली परफेक्ट चॉईस होती त्या रोलसाठी.
हं. वाह! पण शिवाली, तू अलका मॅम बद्दल बोलत होतीस, पण अनेकांचं ड्रीम असतं, म्हणजे आपण त्यांचे चित्रपट बघत मोठे झालेलो आहोत आणि त्यांच्यासोबत, आणि ते पण अलका मॅम आईच्या भूमिकेत आहेत, म्हणजे सोने पे सुहागा असं सगळं तुझ्या बाबतीत झालेलं आहे.
हं. अरे! ऑफ कोर्स. हो. हां.
काय राहिलाय अनुभव हा?
खरं तर मी जन्माला पण आले नव्हते तेव्हापासून त्या ह्याच्यात काम करतात.
<laughs> अगदी. हो.
म्हणजे अ, अ, मी आत्तापर्यंत झालेल्या प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये हेच सांगितलं, की आपली एक लिस्ट असते, की आयुष्यात एकदा तरी आपल्याला ह्या माणसाबरोबर, ह्या आर्टिस्टबरोबर, काय कमालीचे आर्टिस्ट आहेत, ह्यांच्याबरोबर छोटंसं का होईना पण असं बाजूबाजूला स्क्रीनवर असलं तरी बास, बास आहे.
तरी वास आहे. हं.
तर माझं ते स्वप्न, ते जे काही ड्रीम आहे, त्या लिस्टमधलं एक नाव माझं आवडतं, ऑफकोर्स अलका मॅम, त्यांच्याबरोबर हे पूर्ण झालं आहे.
हं.
आणि मला खूप मज्जा आली. मी नेहमी नेहमी हेच म्हणते, की त्यांचा अनुभव आहे, त्यासुद्धा अनुभवातूनच शिकल्या आहेत. त्यांनी आज स्वतःला इतकं स्ट्रॉंग केलं आहे, म्हणजे हा जो आदर आहे ना त्यांच्याबद्दलचा का आहे, कारण त्यांनी ते त्यांचं स्वतःचं अस्तित्व आहे ते स्वतः घडवून आणलं.
अगदी.
सो त्याच्यासाठी खूप रिस्पेक्ट आहे ॲज अ वुमन म्हणून किंवा महिला आर्टिस्ट म्हणून सिनेमासृष्टीतल्या. कारण आता तरी खूप मोकळं झालं आहे सगळं असं म्हणायला गेलं.
हं.
पण जेव्हा त्या काम करत होत्या या इंडस्ट्रीमध्ये, तेव्हा I guess मुलींसाठी एवढं ओपन अप नव्हतं, कधीच नव्हतं.
अगदी.
खूपच मागासलेलं होतं प्रेक्षक तेव्हा असं म्हणायला हरकत नाही. पण त्या ह्याच्यातही स्ट्रॉंग आणि स्वतःला खंबीरपणे उभं करून स्वतःचं करिअर घडवणं, स्वतःच्या मुलींचं करिअर घडवणं, हे काही खाऊची गोष्ट नसतेच, कधीच नसते.
अगदी. हं.
संसार सांभाळून, आता मी मुलगी आहे म्हणून खूप रिलेट करू शकते, की घर सांभाळून, मुलींचं सगळं सांभाळून, इतक्या लांब-लांब शूटला जाणं, लांब राहणं घरापासून, त्यांचं सगळं फॅमिली बघणं, हे बघणं, ते बघणं, म्हणजे हॅट्स ऑफ टू हर.
हां. हं.
की हे आपल्याला आता त्यांना बघून शिकायला मिळतं आणि एवढ्या मोठ्या स्कूलबरोबर आपण काम करतोय हे तर प्रत्येक आर्टिस्टचं ड्रीम असतं आणि माझं ते पूर्ण झालं आहे.
हं.
सो मी स्वतःला खूप ग्रेटफुल समजते की मला मॅमसोबत काम करायला मिळालं. मी हास्य जत्रेत होते त्यांच्याबरोबर, पण आम्ही असायचो, <laughs> काम नाही केलं कधीच.
हो. काम नाही करता आलं.
पण ती जी काम करण्याची एक वेगळी प्रोसेस आहे, अनुभवाचे बोल जे असतात ना <laughs> ते परफॉर्म करताना कळतात की त्यांना माहीत आहे की आपण हा सीन कसा करायला हवा किंवा कसं, आणि ते ईज किंवा ते कसं येतं तर अनुभवातून येतं.
हं. अगदी. हं. अगदी.
आणि आपण जेव्हा एवढ्या अनुभवी माणसाबरोबर काम करतो तेव्हा 10 गोष्टी आपल्या पण पदरात पडतात. सो मला त्यांच्याकडून खूप शिकायला मिळालं, रादर शशांक सरांकडून सुद्धा.
हं. हं.
म्हणजे माझं असं म्हणणं आहे की अलका मॅम एक वेगळं स्कूल आहेत, शशांक सर एक वेगळं स्कूल आहेत.
अगदी.
सो तू विचार कर ना मी किती शिकले असेल त्या प्रोसेसमध्ये.
<chuckles>
म्हणजे ते 20 दिवस प्रत्येक क्षण, म्हणजे माझा ताईंचा सीन असेल, माझा शशांक सरांचा सीन असेल, तर एक वेगळं शिकायला मिळालं.
हो.
रादर हे दोन आर्टिस्ट होतेच आणि अपर्णा मॅमही होत्या.
हं.
म्हणजे <laughs> she was very chill. <laughs> कधीच आरडाओरडा नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, एकदम चिल डिरेक्टर एकदम.
Okay. चिल माहोल होता सेटवर. नाही.
<laughs> काय करायचं आहे मग जाऊन फक्त असं विचारायचं कसं झालं,
मला वाटतं ती मोकळीक असल्यामुळे ते तुला तितकं ते कॅरेक्टर.
सोयीचं झालं काम करणं. मला फार बर्डन प्रेशर नाही आला, पण मला खूप शिकायला मिळालं ह्या तिन्ही लोकांकडनं, खूप.
अलका मॅम, तुम्हाला म्हणजे आता शिवालीनेही भरभरून कौतुक केलंय. सगळ्यांचं कायम प्रेम मिळत असतं इतक्या वर्ष. काय वाटत असतं?
येस. खूप बरं वाटतं. आधी आपण म्हणजे मला असं वाटतं की आपण आपल्या कामात परफेक्ट असलो किंवा प्रोड्युसरशी, मेन मी प्रोड्युसर किंवा डिरेक्टर म्हणते, त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या आपण पूर्ण केल्यावर काही त्रास द्यायचा संबंधच येत नाही.
हं.
आपण आपलं काम करावं, आपल्याला त्यासाठीच घेतलंय, त्याहूनही जास्त देण्याचा प्रयत्न करावा एवढंच वाटतं.
हं.
आणि मी 40 वर्ष टिकण्याचं कारण मी हेच म्हणेन, एक तर पाय जमिनीवर ठेवणं, हे डोक्यात हवा जाऊ न देणं, वेळेचं बंधन पाळणं, पूर्ण वेळेत विथ मेकअप रेडी राहणं आणि जे आहेत त्यांना अपेक्षा आपल्या कामाची ती आपण पूर्ण केलं.
हं. हं.
कारण मी 15 वर्ष जेव्हा टॉपला होते प्रेरणा, त्यावेळी रडारडीचे सिनेमे केले, त्या लाटेतले सिनेमे केले, तेव्हाही मी कंटाळायचे.
हो.
पण मी म्हटलं मी तर एवढं मानधन मागितलं या सिनेमासाठी समजा, त्यावेळी मी हायेस्ट मानधन घेणारी फिमेल ॲक्ट्रेस होती आणि मी एवढं मानधन घेते, त्यांनी मला घेतले कशासाठी?
हं.
प्रेक्षकांना रडवण्यासाठी, महिला प्रेक्षकांना.
हं, हं.
तर माझं ते कामच आहे, मी करायलाच हवं. मग मी एकदम म्हणजे त्याच्यात कमी नाही पडले पाहिजे.
मला हे आवडतं ते ज्या पद्धतीने ॲक्सेप्ट करतायत ती गोष्ट.
हो, मी तेच म्हणते की काय काय लेवलचं एक्सेप्टन्स आहे
बरोबर आहे. मला म्हणजे मला काय म्हणायचं, नाही तर मला कंटाळा जेव्हा येईल, जेव्हा मी काम बंद केलं अशा पद्धतीचे रोल, तेव्हा मी घेतलेत, व्यवसाय म्हणून स्वीकारलेत, मग त्याचे रिटर्न्स मला द्यायला हवेत.
हं. हं.
मी ते रडवण्याचे तर रडवण्याचं हमखास 100% रडवलं पाहिजे महिला ऑडियन्सला, आणि त्या पद्धतीने काम केलं.
अगदी.
त्यामुळे मला असं वाटत नाही मी काहीतरी वेगळं केलं.
हं.
शिवालीने थोडं जास्त कौतुक केलं.
नाही. तो खरंच लिटरली हा स्वभाव.
<laughs> पण ओव्हरऑल मी तिच्याबद्दलही सांगेन की आत्ताच्या बऱ्याच आपण हिरोईन्स बघतो की प्रत्येकीला, मुलीलाच जात्याच की सुंदर दिसायचं असतं, मी स्क्रीनवर छान दिसले पाहिजे वगैरे असतंच, कुठल्याही मुलीला वाटतं, जे आम्हालाही आमच्या वयात त्या वाटत होतं.
हं. हं. हं.
तर पण शिवालीला माहिती होतं की 90% या सिनेमात मी अशी दिसणार आहे, माझा मेकअप accid attack झाल्यामुळे असा असणार आहे.
हं.
त्यामुळे त्या मुलीचं मला कौतुक वाटतं की मी स्क्रीनवर सुंदर दिसणार नाहीये, माझा मेकअप असा असणार, हे असतानाही तिने तो रोल स्वीकारला एक चॅलेंज म्हणून. हे चांगल्या अभिनेत्रीचं लक्षण आहे.
अगदी.
म्हणजे नुसतं दिसणं नाही, तर एक अभिनेत्री म्हणून पण तिने त्याच्यात समजूतदारपणा दाखवला आणि अपर्णाने तिच्यावर जो विश्वास दाखवला तो तिने सार्थ करून दाखवला.
हं.
कारण 12-12, 14 तास ती त्या मेकअपमध्ये असायची, मेकअप करायलाही 1.5-2 तास लागायचे आणि तिला खाणं पिणं सगळंच रिस्ट्रिक्शन्स होत्या, पण तिने सगळं ते लिलया पार पाडलं.
मेकअप. हं, हं. नक्कीच. पण तुम्ही तो मराठी सिनेसृष्टीचा विविध काळ तुम्ही पाहिलेला आहे. म्हणजे या सिनेसृष्टीचा चढ-उतार बघितला असं आपण म्हणूयात. पण या सगळ्यात सातत्य ठेवलं तुम्ही. चित्रपट करत आलात, तुम्ही मालिका करत राहिला. त्या सातत्याचं कारण काय वाटतं तुम्हाला?
प्रेक्षकांचं प्रेमच म्हणेन, कारण डिमांड म्हणजे चॅनलनी आपल्याला बोलावणं, चॅनलचं डिमांड असणं. मी आता एका इव्हेंटमध्ये पुन्हा आमच्या एज ग्रुपच्या बऱ्याच नायिका आम्ही डान्स करतोय आत्ता लवकरच.
हं. हां.
तर मला मजा वाटते की अरे वा, आपल्याला या आता 60 जवळ आलोय आम्ही आणि आता आम्हाला डान्स करायचा आहे, पण ती एनर्जी येते आणि आपण अजूनही आपल्या प्रेक्षकांसमोर, आपल्याला प्रेक्षक तेवढंच प्रेम करतात, हवेहवेसे वाटतात प्रेक्षकांना, आपण हवेहवेसे वाटणं ही भावनाच खूप सुखावून जाते.
हो. हं. हं.
आणि मला असं वाटतं की खरं तर माझं लाईफ वाढलं ते याचमुळे की माझे पाय जमिनीवर, मी प्रत्येक वेळी म्हणेन की तुमच्या डोक्यात हवा गेली तर तुमच्या मागे बराच मोठा क्यू असतो, तू नाही तो और सही.
हं.
मी त्रास दिला नाही, कधीच नाही.
अगदी.
माझ्या प्रोजेक्टचा विचार केला, माझ्या प्रोड्युसरचा विचार केला, माझ्या डिरेक्टरचा विचार केला, त्यामुळे मी सातत्याने टिकून आहे आणि माझ्या प्रेक्षकांनी माझ्यावर खरंच भरपूर प्रेम केलं.
नक्कीच आणि मला वाटतं मंगलाच्या निमित्तानंही ते चित्र बघायला मिळेल. तर त्या भूमिकेमध्ये
येस, मला तर अपर्णाला thanks म्हणावंसं वाटतं प्रेरणा, कारण अपर्णाने माझा या रोलसाठी विचार करणं, मला आता काहीतरी खरंच वेगळं करावंसं वाटतं.
हं.
जेव्हा मला धुरळात वेगळी भूमिका मिळाली, वेडिंगच्या सिनेमात मिळाली, अजून मी अशा वेगळ्या फिल्म्स केल्या, आता कॉंग्रॅच्युलेशन नावाची फिल्म केली लोकेश गुप्तेंची. तसं अपर्णाने जेव्हा माझा हा विचार केला, रोल ऐकल्यावर मला वाटलं मी ॲक्च्युअल अलका आहे याच्यात.
की जी मी माझ्या मुलींची आई आहे, मी जी मुलींबरोबर माझा संवाद आहे किंवा त्यांचं ऐकते, मी रागवतेही त्यांच्यावर, पण त्यांची बाजू ऐकल्यावर मला कळतं की मी चुकते कुठेतरी.
हं. हं.
जसं मी हिच्या बाबतीत पण स्क्रीनवर म्हणते वडिलांशी बोलताना, बस झालं आपल्याला झेपेल तेवढंच करूया.
अगदी. हं.
तेव्हा वडील म्हणतात नाही, हा विचार करू नकोस, आपण तिच्यासाठी जगायचं आहे आता. म्हणजे एखाद्या क्षणाला आर्थिक परिस्थितीमुळे ती आई तोही विचार करते आणि परत आई तिला कसं एनकरेज करते.
हं.
फार मस्त रोल होता आणि अपर्णा thanks, म्हणजे खरंच सांगते की मजा येते असं काहीतरी करताना.
अगदी. पण शिवाली, जसं अपर्णा मॅमनेही सांगितलं, हिंदीतही झालेली आहे अशी भूमिका. तर तुला असं वाटलं की कंपॅरिझन आणि या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून आपण या भूमिकेवर कॉन्सन्ट्रेट करावं आणि आपण काय पद्धतीने करू शकतो, हा थॉट होता का तुझा?
ऑफकोर्स होता. म्हणजे आम्ही बोललो पण त्या गोष्टीवर की ऑफकोर्स म्हणजे हिंदी सिनेमात छपाक नावाचा सिनेमा झाला. हिंदीमध्ये छपाक नावाचा सिनेमा झाला आहे. रादर तो दीपिका पदुकोणने केला आहे आणि तो इतका गाजला किंवा सगळ्यांना माहिती आहे की असं असं.
हं.
पण ती स्टोरी वेगळी होती. त्या मुलीचं वेगळं म्हणणं होतं किंवा
हं. तो वेगळा संघर्ष. हं.
काळ वेगळा होता.
काळ वेगळा आत्ताचा होता रादर, ज्याच्यामुळे आपल्याकडे आर्टिकल आलं एक त्या गोष्टीसाठीचं.
हं.
हे खूपच वेगळं आहे. म्हणजे भारतातला पहिला accid attack, म्हणजे जेव्हा accid attack ही संकल्पना सुद्धा माहिती नव्हती लोकांना की ह्याने असं होतं, ह्या गोष्टीने.
हं. माहिती नाही.
नाही म्हणजे ॲक्च्युअल पण त्यांना प्रेरणा की त्यांना ते ॲसिड टाकल्यावर हे ॲसिड टाकले की काय टाकलंय हेही त्या ओरिजिनल मंगलाना किंवा त्या फॅमिलीला समजलं नाही, डॉक्टरांनाही समजले नाही की उकळतं तेल घातलंय की काय घातलंय.
माहिती नव्हतं. हं.
काय घातलंय.
बरं.
म्हणजे या काळातली केस आहे आणि अपर्णाने ऑलरेडी त्याच्यावर डॉक्युमेंटरी केली आहे आणि एवढी अप्रतिम बऱ्याच ठिकाणी बक्षिसही मिळाली अपर्णाला, पण ती लोकांपर्यंत पोहोचली नाही.
हं. हं.
पण आत्ता असं वाटतं की ती करताना की त्या काळातही हे केवढे ॲडव्हान्स होते विचाराने सगळी फॅमिली, म्हणजे आई वडील आणि ती मुलगी पण.
हं. बरोबर. नक्कीच.
येस, सो ह्या सगळ्या गोष्टींमुळे मला असं नाहीच वाटलं.
हं.
रादर जे फिल्म बघतील त्यांनाही नाहीच वाटणार की हे तसं आहे किंवा हे तसं दाखवलंय, असं काहीच नाही आहे त्याच्यात. संपूर्ण मंगलाताईंचा प्रवास दाखवलाय, म्हणजे वयाच्या 14व्या वर्षापासून ते अगदी 60पर्यंतचं त्यांचं सगळं दाखवलंय की त्या कशा.
बरोबर.
आणि ही गोष्ट काही शासनाकडून आपण आर्टिकल काढून घेऊयात किंवा सरकारने विरोध केला पाहिजे, ही नाहीच आहे. ही गोष्ट त्यांची स्वतःची आहे, एक माणूस म्हणून आहे की जेव्हा एखाद्या मुलीवर अशा गोष्टी होतात तर मग त्या मुलीने किती खंबीर राहिलं पाहिजे आणि स्वतःला ग्रूम केलं पाहिजे, कारण त्यांचं आयुष्य हे accid attack नंतरच चालू झालं असं म्हणायला हरकत नाही, कारण त्या तेव्हा लहानच होत्या की फार, आणि ही ह्याची गोष्ट आहे.
हं. नक्कीच.
सो मला खूप वाईट वाटतं की ही 60sची गोष्ट आहे आणि तरी आत्ता ते ताजं ताजं आहे किंवा आताही तसे प्रकार घडतात मुलींच्या बाबतीत.
हं.
तुम्ही तर इथेच काम करतात, तुम्हाला तर किती बातम्या येत असतील, किती न्यूज येत असतील की आज इथे झालं, आज कोल्हापूरमध्ये इथे झालं, आज बदलापूरमध्ये इथे झालं, कल्याणमध्ये इथे झालं.
अगदीच. दररोजच्या बातम्या.
तर हे तेव्हापासून ते आत्तापर्यंत तसंच आहे अगं, हे नाहीच बदलत आहे.
हं.
तर पहिला थॉट हा होता की आपण ह्या गोष्टीसाठी काहीतरी आपल्याला करायला मिळतंय, रादर सोशल मीडिया किंवा ह्याच्यावर आपण एक पोस्ट टाकून किती लोकांना सांगणार ना, पण हे खूप वास्ट माध्यम आहे सांगण्याचं.
हं. हं.
आणि माझा पहिला थॉट सिनेमा चूज करण्याचा हाच होता की चॅलेंजिंग रोल आणि महत्त्वाचं सांगणं आहे लोकांना की जे आत्ताही पोहोचलं पाहिजे.
हं.
आणि मला असं वाटतं की प्रत्येक घरातल्या आई बाबांनी त्यांच्या मुलीला नेलं पाहिजे हा सिनेमा बघायला, की तू किती स्ट्रॉंग असलं पाहिजे किंवा तू कसं सर्व्हाइव्ह केलं पाहिजे, स्वतःच्या पायावर कसं उभं राहिलं पाहिजे. रादर मुलींपेक्षा मुलांना <laughs> बघायला नेलं पाहिजे की काय नाही केलं पाहिजे आयुष्यात.
अगदी.
सो असं मला असं वाटतं.
खूप महत्वाचा मुद्दा तू या निमित्तानं बोललीस. पण मंगलाताईंचा तो गायिका असल्यामुळे तो मॅनरिझम आणि त्या सगळ्या गोष्टी मला वाटतं एका माझ्या मुलाखतीतच तू म्हटली होती, की तुला त्या हास्यजत्रेच्या सेटवरही तशी गायिका वगैरे काहीतरी साकारायचंय किंवा गायचंय वगैरे असं करायचंय. तर त्याबद्दल?
मी बोललेले पण मला चान्स कोणी नाही दिला, कारण मी खूप वाईट गाते.
<chuckles>
मी आणि आमचे <laughs> स्क्रीन प्ले रायटर आहेत सौरभ, आम्ही दोघी एक घाणेरडे मैफिल बनवतो, आमच्या दोघांचा आवाज गाणं आहे.
हं.
सो आमच्यावर कधीच कोणी ह्यासाठी विश्वास नाही टाकणार.
अगदी.
पण खूप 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 चॅलेंजिंग होतं. म्हणजे आपल्याला ज्या गोष्टीमधलं 0% पण नॉलेज नसतं ते खूप कठीण असतं माहिती आहे, हा म्हणजे प्ले करायला.
हं. हं. अगदीच.
पण नाही, आपण म्हणजे मॅम तर शिकलेल्याच आहेत, तर त्यांनी मला खूप मदत केली, खूप जास्त.
हं.
नाहीतर माझा एक मित्र आहे नीला म्हणून, तो DY Patil कॉलेजला होता, आम्ही युथ फेस्टिवल एकत्र करायचो.
हं.
तर मी त्याला फोन केलेला, तर त्याने मला त्या गोष्टी सांगितलेल्या की जेव्हा आपण असं करतो तेव्हा आपला वरचा सूर लागतो, हात असे असल्यावर डोळे, राईट.
हां, कारण ते मॅनरिझम त्याच्यामध्ये गरजेचे आहे.
तर ह्या गोष्टी आता मॅमने मला सांगितलेलं की वांकिनी गुप्ता, त्यांनी हे सगळी बंदिश, संगीत, सरगम सगळं त्यांनीच गायलं.
हां. हं.
तर त्यांचे व्हिडिओ बघ. तर त्यांनी मला व्हिडिओ पाठवले, तर मी ऑलमोस्ट त्यांनाच कॉपी केला.
हं.
म्हणजे त्या जशा गातात सेम, म्हणजे त्यांनी मला व्हिडिओ सेम गाण्याचा सेम व्हिडिओ पाठवलेला त्यांचा करून.
हं.
सो ते गाणं ते कसे हात वगैरे केले त्यांनी, डोळे कुठे झाकलेत, कुठे एका श्वासात ते घेतलंय आणि कुठे ब्रेक केलंय, तर हे सगळं मी त्यांचं बघून बघून कॉपी करून करून हळूहळू आपण इथे हे करू शकतो, अच्छा हे करू शकतो. खूप जणांची मदत झाली. आणि रॉन्कीनीजींनी पण मला एकदा फोन करून मेसेज करून सांगितलेलं, म्हणजे मी कधीच नाही विसरणार, मला इंस्टाग्रामवर त्यांनी मेसेज केलेला की आजपर्यंत मी जेवढी गाणी गायली आहेत बॉलिवूडमध्ये, मराठी इंडस्ट्रीमध्ये सगळ्यांच्यासाठी, त्यापैकी आजपर्यंत बेस्ट जर कोणी मला मॅच केलं असेल
हं. ओह! Big compliment.
हो, खूप छान.
तर ती तू आहे. मला इतकं भारी वाटलं ना,
Thank you.
हं.
Yes.
म्हटलं जिने गायलंय आपल्यासाठी गाणं
हो ना.
अगदी.
तिने स्वतःहून पर्सनली मेसेज करून असं सांगणं. आणि रॉन्किनी गुप्ता तर of course she is great. म्हणजे जेव्हा केव्हा ऐकाल तिला, ती वेडी आहे, बापरे, तिचा श्वास म्हणजे एक 1.5 मिनिटं ती एक संध गाते, म्हणजे ती वेडी आहे म्हणजे शास्त्रीय गायनासाठी.
<chuckles>
आणि तिचा तो वेडेपणा मॅच करायचा होता मला, त्या सगळ्याची खूप हेल्प झाली मला.
राइट. नक्कीच. शेवटचा प्रश्न मॅम तुम्हाला, की तो तुम्ही जो थॉट घेऊन हा चित्रपट सुरू केला, तर तो तयार होऊन प्रेक्षकांच्या भेटीला येतो. तुम्हाला वाटतं की ते तुम्हाला जे म्हणायचंय ते चित्रपटातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचलं जाईल? तर त्या निमित्तानं, या मुलाखतीच्या निमित्तानं काय सांगावंसं वाटतं?
मला हेच सांगायचं आहे की एका इतके वर्ष जुनी ही गोष्ट आहे, 1960, I think 72-3 हा इन्सिडेंट आहे मंगला कपूरचा. तेव्हापासून आजपर्यंत कितीतरी घटना झाल्या असतील इतके लोकांच्या, अजून चालू आहे.
हं.
ॲटलिस्ट हा मूवी बघून तुम्हाला हे कळू द्या की एका बाईवर काय होतं, तिचा मेंटल स्टेटस, तिचा फिजिकल स्टेटस कसा काय असतो.
हं.
मंगला कपूर आजही त्या त्रासातून जातात आणि म्हणजे स्किनमध्ये पस होतो एवढ्या वर्षानंतर.
हं.
तर तुम्ही त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं लिटरली.
हं.
तर प्लीज बघा आणि तुम्हाला कळू दे की एका बाईवर काय होतं. प्रत्येक बाई मंगला कपूर नाही होऊ शकत.
अगदी.
एवढी स्ट्रॉंग होणं इम्पॉसिबल आहे प्रत्येकासाठी. त्या एक मंगला कपूर झाले, पण कितीतरी बायका असतील त्यांच्यावर असं होतं, आजही होतं आणि आयुष्य सगळं उद्ध्वस्त होतं. तर प्लीज हे थांबवा आणि मूवी बघा आणि तुम्हाला कळू द्या.
नक्कीच. मला असं वाटतंय अशा चित्रपटांच्या माध्यमातून कुठेतरी छोटासा बदल झाला तर ते सगळ्यांचं यश असेल. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला या चित्रपटासाठी आणि तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये आलात त्यासाठी धन्यवाद. आणि या चित्रपटाला प्रेक्षकांचा नक्कीच उत्स्फूर्त असा चांगला प्रतिसाद मिळू दे. अशा शुभेच्छा.
आणि 17 जानेवारीला आमचा मंगला चित्रपट सर्वत्र प्रदर्शित होता. सो आजपर्यंत सगळ्यांनी आमच्यावर खूप प्रेम केलंय आणि त्या प्रेमाखातर किंवा काहीतरी वेगळं बघायला मिळेल या खातर आणि काहीतरी आपण शिकून काहीतरी या सिनेमातून घेऊन जाऊ या खातर नक्की 17 तारखेला सिनेमागृहांमध्ये जाऊन हा पिक्चर नक्की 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 बघा. कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
अलकाताई?
मी हेच सांगेन, आपण म्हणतो काही वेगळे सिनेमे येत नाहीत, पण आता कंटेंट हा हिरो झालाय सिनेमाचा. काहीतरी वेगळा कंटेंट देण्याचा प्रयत्न केला, चांगली फिल्म झाली, नक्कीच पाहावी प्रेक्षकांनी, एवढंच आवाहन करेन.
खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Thank you.
Thank you.